सालाबादप्रमाणे यंदाही श्री जरीमरी नवरात्र उत्सव साजरा होतोय. स्थापनेपासूनच सामाजिक भान राखून साजरा होणाऱ्या उत्सवास प्रचंड लोकप्रियता दिवसेंदिवस लाभत आहे. परंपरा आणि संस्काराचे जतन करत कला, क्रीडा, सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रात प्रोत्साहन देण्याचा मंडळाचा मानस आहे. या उत्सवास भेट द्यावी असं आमंत्रण यावेळी मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यावेळी जरीमरी नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक दशरथ पाटील, सल्लागार उमेश पाटील, अध्यक्ष सिकंदर केनी, कार्याध्यक्ष राकेश पाटील, उपाध्यक्ष मोरेश्वर पवार, सचिव महेंद्र पाटील, खजिनदार कुणाल म्हात्रे, निमंत्रक रचना पाटील उपस्थित होत्या. काल सायंकाळी या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला, तर महाआरती देखील करण्यात आली. यावेळी हळदी कुंकू आणि महाआरती परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या निमंत्रक रचना राकेश पाटील व समस्त पाटील कुटुंबीय यांनी एकत्रित येऊन हा हळदी कुंकूचा कार्यक्रम व महाआरती कार्यक्रम प्रसंगी उपस्थिती दर्शवली. सदर कार्यक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर पल्लवी कदम यांनीही भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं, तर रचना राकेश पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं.
मान्य श्री दशरथदादा संस्थापित जरीमरी नवरात्र उत्सव मंडळाचं हे एकोणतीसावं वर्ष आहे. आपण या नवरात्र उत्सवामध्ये विविध प्रकारचे उपक्रम इथे राबवले जातात. आज आपण इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या प्रभागातील सर्वच महिला इथे उपस्थित आहेत. त्यानंतर आपण महाआरतीचं देखील आयोजन केलेलं आहे. आपल्या इथे महाआरतीला देखील महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो आणि विविध उपक्रम या नऊ दिवसांमध्ये इथे राबवले जातात. आता आपण मेडिकल कॅम्प देखील घेणार, ज्यामध्ये पूर्ण बॉडी चेकअप होणार आहे. मुलांसाठी देखील आपण फॅन्सी ड्रेस स्पर्धा, त्यानंतर चित्रकला स्पर्धा देखील आयोजित केली होती. आणि महिलांसाठी आम्ही काल त्यांच्यासाठी एक रेट्रो थीम ठेवलेली होती, ज्यामध्ये विविध प्रकारच्या वेशभूषा करून महिला इथे आलेल्या देखील होता. त्यामुळे असं एका या कार्यक्रमामध्ये आम्ही एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर एक जनजागृती म्हणून त्यांच्यामध्ये विविध मेसेज देखील याद्वारे दिले जातात की आपण समाजामध्ये कोणकोणत्या गोष्टींच्या गरजा आहेत किंवा काय आपण घ- बदल घडवायला हवा, हे देखील आमच्या नवरात्र उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याद्वारे आम्ही प्रत्येक वर्षी नवीन नवीन उपक्रम येथे आयोजित करतो. आणि आमच्या या खारेगावच्या या जरीमरी देवीचं एक वैशिष्ट्य आहे. इथे आपण जे नवरात्र उत्सव भरवतो, या आपल्या जरीमरी देवीच्या नावानेच भरवतो. या देवीचं खास असं वैशिष्ट्य आहे की इथे म्हटलेली किंवा मागितलेली कोणतीही गोष्ट पूर्ण होते आणि या उद्देशाने बोला किंवा या हेतूने बोला, सर्व लोक आवर्जून देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. आणखी एक मी संदेश देईन आज आपल्या माध्यमातनं की जेथे आपण पूरग्रस्त जिथे झालेलं आहे, धाराशिव बोला किंवा अशा विविध ठिकाणी पुराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या महापुरामुळे लोकांचं जीवन अतिशय त्रस्त झालेलं आहे, पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे आणि अशा लोकांपुढे खूप प्रश्न आहेत, ते कसं पुढे त्यांचं जीवन सुरळीत करतील. तर देवी मातेपुढे एवढीच चर्चना अर्चना करेन की त्यांचं हे सर्व व्यवस्थित व्हावं, सुरळीत व्हावं. आणि समस्त नागरिकांना मी एवढंच सांगेन की या आपल्या जरीमरी नवरात्र उत्सव मंडळामध्ये आपल्या दुर्गा देवीच्या दर्शनासाठी सर्वांनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं मी आवाहन करते.